नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण सगळे वाट बघत आहोत आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकचे जे पेपर आहेत ते नेमकं कधी होणार आहेत आणि त्याचीच आपण सगळे वाट बघत आहोत. बरेच कॅन्डिडेट जे आहेत त्यामुळे खोळंबलेले आहेत. काही जणांचं सिलेक्शनसुद्धा झालं, तर त्यामुळे एक चांगली गोष्टसुद्धा आहे की ज्यांचं सिलेक्शन झालं ते निघून जातील तुमच्या कॉम्पिटिशनमधून आणि तुम्हीच उरताल फक्त त्यामध्ये. तर ही एक चांगली गोष्टसुद्धा आहे, परंतु एका परीक्षेला एवढा विलंब लावणं एवढं योग्य नव्हे. कारण पहिले आपल्याला कारण दिलं जात होतं की पेसामुळे आपले पेपर जे आहेत ते थोडेसे प्रलंबित होत आहेत किंवा पुढे ढकलले जात आहेत. पण आता तसं कोणतंही कारण नसताना पेपर न घेणं ही फार चुकीची गोष्ट आहे. आणि त्या बाबतीत बऱ्याच मुलांनी मंत्र्यांनासुद्धा कॉल केले किंवा मग काही संबंधित विभागाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनासुद्धा कॉल केले, पण त्यांच्याकडून पाहिजे तसं अपेक्षित उत्तर देखील मिळालेलं नाही आहे. आणि उत्तर न देणं, नेमकं परीक्षा तुम्ही घेणार आहात की नाही याचंसुद्धा आम्हाला संभ्रम आता निर्माण व्हायला लागला आहे. तर आता परीक्षेचे डेटसुद्धा खाली आहेत आणि काही विभागाच्या पेपरसुद्धा आता चालू आहेत. त्यानंतर मुलांनी फॉर्म भरलेले आहेत, तर अशा विभागाचे पेपर आता चालू आहेत. जसं की कारागृह भरतीचा पेपर आता होणार आहे, म्हणजे चालू आहे. एक पेपर तर झाला 19 तारखेचा, आता आजसुद्धा पेपर आहे. तर अशा पद्धतीने पेपर चालू आहेत, तरीसुद्धा आरोग्य सेवकचा कुठेच पत्ता नाही आहे अजून. आणि ज्या पेसामुळे तुम्ही निर्णय राखून ठेवला होता किंवा तुम्ही कारण देत होते पेसामुळे आम्ही पेपर घेत नाही आहोत, तर पेसाचासुद्धा आता सॉर्ट झालेला आहे. पेसाचासुद्धा निर्णय आलेला आहे, पॉझिटिव्ह निर्णय आलेला आहे. त्यामुळे ते सॉर्ट झालेलं असूनसुद्धा तुम्ही पेपर नाही घेतात, म्हणजे कुठेतरी शोकांतिका आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. नेमकं आता आचारसंहिता असताना आचारसंहितेचं जर तुम्ही कारण देत असाल तर मग कारागृहाचे जे पेपर आहेत तर ते कशा रीतीने चालू आहेत, आणि नंतर मग पोलीस भरतीचे पेपर जे आहेत, जे भरतीचं ग्राउंड वगैरे आहे ते जूनमध्ये चालू होईल, नंतर तुम्ही त्याचं कारण द्याल. तर अशाच रीतीने जर चालू राहिलं तर कदाचित 2019ची परिस्थिती पुन्हा एकदा ओढवू शकते, असं काहीसं चित्र निर्माण झालं आहे. आणि यवतमाळच्या एका वृत्तपत्राने त्या बाबतीत थोडीशी बातमी आणि इथे वृत्त प्रसिद्ध केलेलं आहे, तेच आपण आता शॉर्टमध्ये बघणार आहोत. तर हे आपण बघू शकतो इथे ग्रामसेवक आरोग्य सेवकांच्या परीक्षांना जून नंतरचाच मुहूर्त. तर आपण इथे बघू शकतोय की आचारसंहिता लागू झाली असून पुढील 2 महिन्यांपर्यंत परीक्षेस कुठलाही निर्णय होणार नाही असं त्यांनी कळवलं आहे. परंतु आता जे कारागृहाचे पेपर चालू आहेत ते नेमकं कोणत्या धर्तीवर चालू आहेत त्याचंसुद्धा उत्तर आम्हाला पाहिजे आणि त्याचंसुद्धा उत्तर उमेदवारांना मिळायला हवं. तर जवळपास किती जवळपास 474 जागांसाठी भरती आहे. ग्रामसेवकांची 161, तर आरोग्यसेवक जे आहेत आरोग्याच्या 474 जागांची भरती आहे आणि त्यासाठी टोटल 56,764 अर्ज आलेले आहेत आणि तेवढे सगळे उमेदवार जे आहेत तर ते अडकून पडलेले आहेत. तर त्यांनी आता कारण दिलेलं आहे की लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद पदभरती होणार होती, मात्र वेगवेगळ्या प्रकारचे कारण देऊन, आताच मी सांगितलं तसं वेगवेगळ्या प्रकारचे कारणं देण्यात आले आपल्याला आणि ते पुढे ढकलण्यात आली आणि विविध संवर्गातील जे 875 पदं होते त्यासाठी मान्यता होती आणि एकूण 88,000 उमेदवारांनी फॉर्म भरलेले होते. त्यापैकी 56,000 फॉर्म जे आहेत ते फक्त ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक 40% आणि 50% यांसाठी होते. म्हणजे विचार करू शकता किती मोठ्या प्रमाणात या परीक्षांसाठी उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत आणि अगदी ग्रामीण भागातल्या एकदम कष्टाळू मुलांनी यामध्ये फॉर्म भरलेले आहेत. त्यामुळे आपण या परीक्षेचं महत्त्व जे आहे ते समजून घेऊ शकतो. जे मुलं जास्त दिवस थांबू शकत नाही किंवा मग जास्त दिवस ते रोखू शकत नाही, तग धरू शकत नाही, अशा मुलांनीसुद्धा फॉर्म भरलेले आहेत. तर अशा मुलांनी नेमकं करावं काय हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. तर 22 वेगवेगळ्या संवर्गातील नियुक्तीसुद्धा उमेदवारांची काही झालेली आहे. ज्या परीक्षा मागे झाल्या तर त्या परीक्षासुद्धा होऊन त्याच्या नियुक्त्यासुद्धा मिळालेल्या आहेत. म्हणजे एवढी फास्ट प्रोसेस त्याची झाली आणि हेच का अडकवलेलं आहेत ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक, तीच गोष्ट कळत नाही आहे. आणि इथे आपण बघू शकतो आहे उमेदवारांकडून पाठपुरवठा, पेसा क्षेत्रातील जागांबाबतचा तिढा सुटल्याची माहिती समोर आली आहे. असे असताना परीक्षेची तारीख जाहीर करावी अशी मागणी उमेदवारांकडून केल्या जात होती. सातत्याने महाराष्ट्रातील उमेदवारांनी मंत्रालयासह मंत्र्यांशी सुद्धा संपर्क करून परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्याबाबत विनंती केली, परंतु शासन स्तरावरून यावर शिक्कामोर्तब होऊ शकलं नाही. बघू शकता तुम्ही, म्हणजे प्रशासकीय अधिकारी आणि जे राजकीय मंत्री वगैरे आहेत तर त्यांच्याशी सुद्धा संपर्क केला असता त्याचंसुद्धा समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही आहे. तर आपण इथं आता जे 4 पेजवर त्यांनी दिलेलं आहे ते बघूया. तर हे छोटंसं चौथ्या पेजवर दिलेलं होतं. पुरुष म्हणजेच आरोग्यसेवक महिला व पुरुष असे दोन जे गट होते त्यामध्ये, तर त्या पदभरतीबाबत निर्णय शासनाने घेतलेला नाही आहे. आणि ग्रामसेवकांच्या ज्या जागा आहेत त्यांसाठी 32,000 फॉर्म आहेत 161 जागांसाठी, तर आरोग्यसेवक स्त्री पुरुष यांच्या 473 जागांसाठी 24,000 फॉर्म आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे फॉर्म आलेले आहेत.
आचारसंहिता लागू झाली असून जून महिन्यापर्यंत राहणार आहे. अशा परिस्थितीत ग्रामसेवक आरोग्य सेवकांच्या परीक्षेचे नियोजन आता जून महिन्यानंतर होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांचा जीव टांगणीला लागणार आहे. म्हणजे आता आचारसंहितेचं कारण त्यांना बनून राहिलेलं आहे. तर हे कारागृह किंवा मग इतर परीक्षा असतील त्या कोणत्या धर्तीवर घेतल्या जात आहेत त्याचं उत्तर कोणाला माहीत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि तुमचं काय मत आहे यावर ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तरच लाईक करा, नाहीतर करू नका. तर चला भेटूया पुढच्या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह आणि नवीन मतासह. तोपर्यंत काळजी घ्या. All the best.